पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खुनाच्या गुन्ह्यातील सहा वर्षांपासून फरार आरोपीला कामोठे पोलिसांनी हैदराबाद येथून अटक केली. मनोहर यशवंत सरोदे असे आरोपीचे नाव आहे. दोन हजार एकोणीसमध्ये कामोठे पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पती मनोहर सरोदे हा तिला मारहाण करत असे. डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये आरोपी मद्य पिऊन चिकन घेऊन घरी आला आणि ताटात चिकन कमी आले म्हणून पत्नीला बोलून तिच्या चारित्र्यावर संशय घेतला आणि तिला मारहाण करून अंगावर रॉकेल टाकून पेटवून दिले. यात तिचा मृत्यू झाला. आरोपी मनोहर सरोदे हा जुईगाव कामोठे येथून पळून गेला. त्याच्या मूळ गावी पोलीस पथके पाठवली, मात्र आरोपी मूळ गावी गेला नव्हता. तो मोबाईल वापरत नसल्याने त्याचा शोध घेणे कठीण झाले. आरोपी हैदराबाद, तेलंगणा येथे असून नातेवाईकांच्या संपर्कात असल्याचे पोलिसांना समजले. आरोपी हैदराबाद जहांगीराबाद येथे खोट्या नावाने राहत असल्याची माहिती मिळाली. कामोठे पोलिसांनी बगलागुंडा या पोलीस ठाण्याच्या हद्दीत आरोपी मनोहर हा पिंटू कुमार या खोट्या नावाने राहत होता. आरोपीला ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे.